तर आताच आहे ना मी घरातून निघलो. सगळ्यांना गुड आफ्टरनून. आणि मी चाललोय आता रसायनीला सागर संचय इथं. तिथून जर आम्हाला कर्जतला जायचं आहे.
तू दिसलीस ना?
आलो होतो डॉमिनोजला मंच मेनू लंच मेनू खायला, तर तो काय आम्हाला भेटला नाही, तर आम्ही दोन पिझ्झा ऑर्डर केले आणि इथंच खाईत बसता होता. तर आमच्या गाडीची झाली बॅटरी लो. छोटा मोठा गाडी गाडी आमच्याजवळ सध्या वापरायला, तर तिची झाली बॅटरी लो. तर मी धक्का मारला, पॅलवान चालवले आणि दोन मोठे मोठे पॅलवान चालवले बघ, यो यो सगळ्या पॅलवान आहे आमच्या घरांचा.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी अजून आमच्या आल्या नाही. मम्मी गेल्या बैठकीला आणि मी कॅस धुवू दे.
अरे खरी ये रे पोरगी हो.
आणि इकडे आहे ना पप्पा ही मच्छी आणली, तर त्यांची कोलब्या कोलब्या काढून मी साफ करतो. आणि इकडे आहे ना मी घेतली कोलबी आणि भात चवाळा. इकडे मम्मी पप्पा पण बसलो. चलो.
तर आताच आहे ना मी घरातून निघलो. सगळ्यांना गुड आफ्टरनून. आणि मी चाललोय आता रसायनीला सागर संचय इथं. तिथून जर आम्हाला कर्जतला जायचं आहे, तर पहिले रसायनीला जाऊ, त्यानंतर कर्जतला जाताना भेटू. पहिले सागर संचय इथं चाललो.
आणि आताच आहे ना मी भांडे वगैरे घासून आलो आणि इकडे आहे ना मी
रसायनी ओढून निघलो आणि इकडे वैभवदा आपले भाऊ दोन्ही पण भेटल्यात. आम्ही चाललो आता
रमेशच्या फार्म
रमेश शेठच्या फार्म हाऊसवर.
तो फार्म हाऊसला आहे का?
त्याला याला गण्याला फोन करायला लागला, रमेशच्या फार्म हाऊस आहे बरं डायरेक्ट एक बरं.
बँडेज रिव्हर सॉंग.
<laughs>
तो फार्म हाऊसचं नाव आहे बँडेज रिव्हर सॉंग.
चला मग आपण जाऊ इकडं आता, मग तिकडून निघल्यावर डायरेक्ट घरी.
इकडे आहे ना मी लेस एक केक और खपवलं मी. इकडे फ्रुबा पण घेतला आणि खावाला. इकडे लावतो पिक्चर आता मस्तपैकी पाण्या बिण्याची बॉटल आणली. तर चलो इस वे करायला लगा के हम अब टैब लेके बैठेंगे. आणि इकडे आहे ना मला भूक लागली तर मी फ्राईज आणि टिक्की तळली, तर मी घेते आता खाऊन. तर चलो.
आता आमचा कर्जतमधून वापशी चालू झाली, पण आता आम्ही लेट ट्रॅफिकमध्ये गुंतलो. कर्जतमध्ये भरपूर ट्रॅफिक आहे.
अजून अर्धा तास लागेल, कारण का तो ब्रिज अजून लांब आहे.
ब्रिजवर आम्हाला कम्प्लीट ट्रॅफिक भेटले. <laughs> चला तर आता निघतो आम्ही घरी, कारण संध्याकाळी जायच्या हल्द्याना बरेच ठिकाणी. सागर कुठं जाणार आहे माहित नाही, त्याला पण कुठं जायचं आहे.
आम्ही झोपते घरी जाऊन.
आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि या फेस्टिवलला चाललोय ब्लाऊज घेऊन. त्याच्यानंतर आल्यावर तयारी करते. इथं आहे ना म्हणजे ब्लाऊज फिटिंगला दिला आणि आम्ही आता चाललो. मम्मी मंचुरियन सांगितलं ना सुकवालं, तर ते घेवायला. तर चलो. आणि चायनीज भेल घेतली, तिकडून पकोडा घेतलं आणि निघलो. तर चलो. आणि इकडे आहे ना मी चायनीज बनवून घेतली खावायला. इकडे मम्मी पण बसल्या. त्याच्यानंतर आम्ही करू तयारी. आणि आताच आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो हल्दीला, मम्मी पप्पा आणि मी. तर चलो. य वाटतं दुसरी इथं दोन ठिकाणी हे जाणार आहोत, आम्ही चार ठिकाणी जाणार आहोत, कारण की हल्दीच तवरे आहेत, आपण काय करू शकतो आता. आणि आमची लाईट गेली आणि इकडे नाही ना आम्ही आता निघलो. चप्पल खाली आहे.
ए गल ए पाजल पा.
ए माचीला पा, माचीला पा.
ही नवरी. अहो गोलू.
अरे वन टू.
तू दिसलीस ना. ए, तू बघ लढता लढता.
ए मम्मा.
लाईट आली तिला, लाईट.
One two.
आणि एका लोटो आपल्याला ते निघायचं आहे तरी आतमध्ये नको.
आणि आता जाम मोठा सीन झालाय. आम्ही येऊन इकडे रिक्षात बसलो. इथे ताई पण निघल्या जावाला हम्म, घरी.
तेव्हा आता पण मगाशी बोलू की अरे आतमध्ये नको लड्डू, इथे साईडला कुठे जाऊ, आपल्याला निघायचं आहे.
आता आम्ही इकडे आता
भंकस चालू आहे.
त्याने ते गेलता ना तसं डोका करायचं मग तिथे जेवायची किती आहे केली बघलीस ना.
अटकलो, कारण की आमच्या पाठीही गाडी लागली.
ही बाई येऊन जा, कोणची माहिती ना.
हो जातो.
त्रिचक्का.
आतमध्ये टाक घंटा.
हम्म.
ना असं पदर देतो ना.
तसं पदर घेतला रे तो आ- आतमध्ये टाक.
मी मगाशी बोललो ना तुम्हाला.
साडीच्या आतमध्ये टाक.
आणि आम्ही आहे ना आता धानसरशी निघलो. फायनली आमची गाडी निघली इकडून आणि चाललो आता नागावला हल्दीला. तर चलो. नावड्याशी आलो मग अशी धानसरला, धानसरशी चाललो नागावला. आणि आम्ही आहे ना आता नागावशी पण निघलो. चलो. आई तिकडे, मम्मी कुठेतरी गेल्या आणि त्या येताना आता. इकडे आहे ना मी आता बसलो जेवायला मस्त घरा येऊन. तर मी घेतो जेवण. तर चलो. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे. माझा आवाज बसला. आणि एक इथं मी त्याला जराशी भांडत ते घासायला जेवण आता बघू येतं झोपलेला. मी जेवलो तर जेवण. मम्मी पप्पा सगळे लग्नाला. तर बघू नंतर यांना काही पाहिजे त्या बनवू. आता आहे ना मी आणि पप्पा चाललो फेस वनला. माझं ब्लाऊज झाला काल दिन त्याचं. आणि इकडून आहे ना आम्ही एक केक घेतलं आणि यो एक केक घेतला टुटी फुटीवाला. तर चलो आता पाहू. आणि आता आहे ना म्हणजे मी मगाशी आलतो, आता हे पण उठलं, यांची तयारी केली. यांना बोललो तर चलो बरं आपण फेस वनला जाऊ, मी जरा पार्टी देतो तुम्हाला. तर तो लगेच बोलतोय चल जाऊ. तर चलो आम्ही चाललो लंच करायला डॉमिनोजला. बघू तो आम्हाला नवीन ट्राय करायचा आहे, तो नाही भेटला. तर हे खेचा माझ्याशी नाही खेचणार. चलो, आणि याचा कवर बिवर काढून ठेवला मस्तपैकी.
आलो होतो डॉमिनोजला मंच मेनू लंच मेनू खायला, तर तो काय आम्हाला भेटला नाही, तर आम्ही दोन पिझ्झा ऑर्डर केले आणि इथंच खाईत बसता होता.
हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मम्मी इकडे काहीतरी उकरत ठेवलं आणि एक इथं या डाळ ठेवली वरणाला आणि घेते तर लसूण सोलायला. तर चलो, आणि इकडे आहे ना मग अशी मम्मी मौट्याची भाजी इथं बनवली, इथं मटरची भाजी, एक इथे भात होते आमचा, एक इथे पापड तळायला घेतले मी, वरण तर मगाशीच झालंय. आणि मम्मी आता काहीतरी गोलं बनवते.
तिला कुठे आहे काट्या कुठे आहेत त्या?
काय माहिती.
तर आताच आहे ना माझी तयारी वगैरे झाली, फ्रेश वगैरे झालो मी. आंघोळ नाही गेली सकाळी, आम्ही धावत होतो इकडे तिकडे. आता मी चाललो विघ्नाच्या हल्दीला, सागर पण येत आहे. हे तर आमच्या गाडीची झाली बॅटरी लो. छोटा मोठा व्यावी व्यावी गाडी आमच्याजवळ सध्या वापरायला, तर तिची झाली बॅटरी लो. तर मी धक्का मारला, पॅलवान चालवले आणि दोन मोठं मोठं पॅलवान चालवले बघ, यो यो सगळ्या पॅलवान आहे आमच्या घरांचा. चले भैया आहे का बघते खाली, भैया असेल तर मग याला ना सांगत अरे बसला पटकन उचलायला लागेल.
इकडे आहे ना मी घेतला आता जेवायला मटर बटाटा फ्लावरची भाजी, इथं मौट्याची भाजी, इथं लोणचा पापड वरण भात. आणि आम्ही आता बसलो आणि मम्मी पण आल्या आता जेवायला. चलो. आणि माझं आहे ना भांडी वगैरे घासून झाला आणि मी आलो आता रूममध्ये. तर सेजल ताई आल्या. आता हे किती वाजता येताना किती नाही हल्दीशी बघू आता. तर मी आता झोपतो, बाय.
तेराव्याची डाल तरी झरतो की साल्या, तेराव्याची डाल तरी झरतोच के, तेराव्याची डाल तरी झरतोच के.